भेटत नाही आणि जरी यदा कदाचित जरी संत भेटले तर त्यांची झालेली भेट ही निरंतर कधीही टिकत नाही. म्हणून देवा तुझ्याच कृपेने मला संत भेटतील, भेटलेले संत मला कळतील आणि कळाल्याच्या नंतर जीवनामध्ये त्यांची भेटी होईल. म्हणून हरिजना सवे भेटी न हो अंग संग तुटी. संत भेटीचे योग हा तुझ्याच कृपेने येणार आहे आणि झालेल्या संत भेटीचा क्षय म्हणजे झालेली संत भेटी ही तुझ्याच कृपेने टिकणार आहे. म्हणून हरिजना सवे भेटी याच संत भेटीचा योग प्रतिपादन केला. अप्राप्तस्य प्राप्ती योग हा आणि न हो अंग संग तुटी यामध्ये संत भेटीचा क्षेम प्रतिपादन केला. प्राप्तस्य परिपालनम क्षेम म्हणजे संत भेटीचा योग हा तुझ्याच कृपेने होईल आणि झालेल्या संत भेटीचा क्षेमही तुझ्याच कृपेने होईल. आणि शेवट चरणामध्ये महाराज सांगतात, जीवनामध्ये जर संतांची संगती झाली नाही तर ते जीवन व्यर्थ आहे, कुत्र्यासारखं जीवन आहे. महाराज सांगतात, तुका म्हणे जिने भले पण केव्हा संत संगष्टने. जेव्हा संतांची संगतीमध्ये हे जीवन व्यतीत होतं तेव्हा ते जीवन धन्य आहे, तेव्हा ते जीवन भलं आहे, अन्यथा बाकी सर्व व्यर्थ आहे, निरर्थक आहे. म्हणून माझी इच्छा आहे देवा, मला वासना आहे माझी की माझी संतांची संगती करावी अशी इच्छा, माझी वासना तेवढी तू पूर्ण कर. ऐसे आवडते मना देवा पुरवावी वासना, असा या अभंगाचा सरळ सरळ शब्दाचा अर्थ सांगितला. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
देववसे चित्ते त्याची घडावी संगती, ऐसे आवडते मना देवा पुरवावी वासना. प्रस्तुत कार्यक्रम के निमित्तानुचले तुम्हा सर्वांना ज्ञात आहे, श्रुत आहे, परंतु वक्त्याचा आद्य कर्तव्य असतं या न्यायानं आज या ठिकाणी अखिलकोट ब्रह्मांड नायक अकारण करुणा वरुणालय रुक्मिणी प्राण संजन भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या असीम कृपेने कैवल्य तेजनिधी साधकाचे मायबाप आळंदी वल्लभ विश्वमाऊली ज्ञानोबराय वैराग्य रागरसी जगतवंदे जगद्गुरु श्री संत तुकोबराय आदी करून सर्व संत महंतांच्या कृपा आशीर्वादाने आणि या ठिकाणी आपले गावचे असणारे वेदशास्त्र संपन्न सोमनाथ गुरुजी कुलकर्णी व सोहम कुलकर्णी गुरुजी यांच्या आयोजनातून नियोजनातून हा एक दिवशी असणार भक्ती दुर्लभ कीर्तन सोहळा या ठिकाणी आज संपन्न होत आहे. विठ्ठल त्याकरता उपस्थित असणारे सर्वच गायनाचार्य महाराज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आज थोड्याच वेळामध्ये आपले ज्येष्ठ दिग्गज महाराज मंडळी या ठिकाणी येणार आहेत, काही आलेले आहेत. आता या ठिकाणी गायनाचार्य हरिभक्तपरायण कन्हैया महाराज या ठिकाणी आलेले आहेत. परत विश्वनाथ अडचण नाही, कारण माग आधार असल्यानंतर पुढे बोलणाऱ्याला काही भीती नसती. तसं गुरुजी माझ्या मागे आहे, त्यांनाही गुरुजीला धन्यवाद. इकडे विनेकरी बाबा आहे, इकडे आमचे बंधू असणारे विष्णू महाराज या ठिकाणी मस्त पकवाज वाजवायला त्या ठिकाणी साथ त्यांची भेटली. महाराज एकतर कधी उपस्थित नसतात. गुरुनी त्या दिवशी ट्रिप झाली त्या दिवशी सांगितलं 9 तारखेला तो कुठं कार्यक्रम घेऊ नको, त्याच्यामुळे योग्य ते भेटले नाही तर आपल्याला दुसरेच महाराज या ठिकाणी आणावं लागले असते. महाराज या ठिकाणी आले. तुम्ही सर्वच नर्मदा जे भक्त आले होते ते सर्वच भक्त या ठिकाणी पूजेकरता उपस्थित होते. आपल्या कीर्तनाच्या अगोदर या ठिकाणी गंगा पूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. सर्वच महाराज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आता पहा, गुरुजींनी परिक्रमा कशी केली जे आले होते त्यांनाच माहिती. आता इथं राहून कोणी काय बडबड करत असतील हे भाग वेगळा आहे, परंतु जे जे ह्या ट्रिपमध्ये आले त्यांना माहिती होतो आनंद किती होता, ती उत्सुकता किती होती आणि ते नियोजन कसं होतं त्याला माहिती आहे. महाराज साधं एक कुटुंब जर पोसवायचं म्हणलं तर त्या करत्या माणसाला काय काय करावं लागतं त्या कुटुंबातल्या माणसाला विचारा. आज 80-90 लोक गुरुजी घेऊन गेले होते, तेही विनामूल्य, एकही रुपया कोणाचं न घेता. मग त्या माणसाला किती नियोजन करावं लागतं. आज या ठिकाणी मुक्कामाची जर व्यवस्था कॅन्सल झाली तर महाराज आता पहा, आमचे बरेच महाराज लोक ट्रिपा काढतात, पण रेल्वेने बुकिंग केलेलं असतं रिझर्वेशन, पण यदा कदाचित जर ती रेल्वे 2 मिनिटं जरी मागे पुढे झाली, रेल्वे निघून गेली तर महाराज एवढे लोक असते त्या टायमात त्या माणसाचं काय फजिती असते. तुम्ही कधी त्याचा विचार केलाय का? आता लोक आज इथं ओरडत असतील, आता ती कसं हत्ती चालताय कुत्ते भुकताय, त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही गुरुजी. काय जीवनात चांगला माणूस जर करत असला त्याच्या मागे एक दोन, आता काय चाळीस जर सगळेच कांदे असले त्यात एक सडका कांदा असतो, ती एक कांदा सगळ्यांना नासवायचं काम करतो, त्याप्रमाणे आहे. त्याच्याकडे लक्ष न देता गुरुजींनी अतिशय आनंदात अतिशय उत्साहात आपली परिक्रमा या ठिकाणी संपन्न झाली. आणि त्या नर्मदे मैयाच्या गंगाच्या पूजनाच्या निमित्तानं काही भागामध्ये त्याला माउंद म्हटलं जातं, काही ठिकाणी गंगापूजन सोहळा म्हटलं जातं. आणि त्या सोहळ्याच्या निमित्तानं आज तुम्ही आम्ही जर या ठिकाणी सर्व एकत्रित झालेलो आहेत. पहा, आपल्या जीवनामध्ये नर्मदेचं फार मोठं महत्व आहे, फार मोठं महत्व आहे. कारण ती गंगा कशी प्रकट झालेली पहा, भगवान विष्णूच्या चरण कमलातून ही भगवती गंगा प्रकट झालेली आहे. आता गौतमाच्या माध्यमातून देशी गायीची जी हत्या झाली होती ना, त्या हत्येच्या पापक्षलनाकरिता ही गंगा निवृत्त अवतीर्ण या ठिकाणी झालेली आहे. किंवा 60,000 सगर पुत्रांच्या उद्धाराकरिता या मृत्यूलोकामध्ये जी गंगा आणली तिचं नाव आहे नर्मदा मैया. आणि महाराज सांगतात, नामदेवरायांनी त्याचा महिमा सांगितलाय, वाचे म्हणता गंगा गंगा सकळ दोष जाती भंगा. किंवा वैकुंठवासी हरिभक्तपरायण धुंडा महाराज सांगायचे, गंगेच्या स्नानाला महत्व आहे आणि नर्मदेच्या परिक्रमेला महत्व आहे. कारण गंगा गंगेत यो ब्रूयात योजनानाम शतैरपि मुच्यते सर्व पापेभ्यो विष्णू लोके स गच्छति. कारण तुम्हाला सांगतो पहा, प्रत्यक्षात जर तुम्हाला गंगेचं स्नान नाही झालं तरी चालेल. काय म्हणतो मी, तुम्हाला प्रत्यक्षात पुण्यशील पावन गंगेचं स्नान नाही झालं तरी चालेल, पण रोज सकाळी आंघोळीला बसल्याच्या नंतर पूर्वेकडे तोंड करावं, घंगाळ्यातलं म्हणजे बादलीतलं पाणी डोक्यावर घेत असताना तुम्ही फक्त गंगा गंगा जरी म्हणालात तरी तुमच्या सर्व पापाचे क्षालन करण्याची ताकद नामचिंतनामध्ये आहे. म्हणून तसंच नर्मदा मैया त्याचप्रमाणे आहे. नामदेवराय सांगतात, पीडित पाप ताप मुखे तिरीचे पादप समुद्रा जायाप गंगेचे जैसे. आता पहा, गंगेचा महिमा तसा आहे पावन. आता नर्मदेश्वरी जो आपली नर्मदा मातेची जी गंगा आहे तिचं पाप क्षालन करण्याची ताकद किती अवतीर्ण आहे पहा. आता या ठिकाणी अनेक साक्षात्कार गंगा पूजन करत असताना नर्मदा परिक्रमा अनेक वासी पायी पायी करतात, त्यांना अनेक साक्षात्कार अनेक महापुरुषांना या ठिकाणी झालेले आहेत. पहा, परमपूज्य परिव्राजकाचार्य बालयोगी महाराज एकदा नर्मदा परिक्रमा करत होते. परिक्रमा करता करता त्यांच्याजवळ एक भागवत नावाचा शिष्य होता. कोण होतं? भागवत नावाचा शिष्य होता. महाराज परिक्रमा करत असताना परिक्रमा करण्यापूर्वी त्यांनी थोडी विश्रांती घ्यावी म्हणून बालयोगी महाराज आणि त्यांचे भागवत नावाचा शिष्य झोपले. झोपल्याच्या नंतर एक सर्प आला. ऐका बरं, एक सर्प आला. त्या सर्पाने त्या भागवताला सर्प दंश केला आणि तो सर्प तिथून निघून गेला. आता विश्रांती झाली. आता इकडे बालयोगी महाराजांना माहिती नव्हतं काय झालं. बालयोगी महाराजांनी आवाज दिला, भागवत उठ, आता आपल्याला पुढे संध्याकाळची वेळ आहे, थोडी परिक्रमा करायची आहे. आता भाग पाहता तर भागवताच्या मृत्युमुखी पडलेला होता, तोंडातून फेस आलेला होता. भागवत हा सर्पदंशन मृत्युमुखी झालेला होता. आणि बालयोगी महाराजांनी पाहिलं आणि नर्मदा मैयाच्या पात्राजवळ गेले आणि सांगितलं, आई हा मेला, याचा प्रारब्ध आहे म्हणून मेला, हे मान्य आहे म्हणले आम्हाला, पण उद्या लोक तुम्हाला नाव ठेवतील म्हटले. काय म्हटले? लोक तुम्हाला नाव ठेवतील, तुम्ही काय करा, तुम्ही त्या लोक तुम्हाला नाव ठेवल्याच्या नंतर महाराज माझं अंतकरण काय शांत होणार नाही. मग काय केलं, जर तुम्ही या भागवताला जिवंत केलं नाही तर माझा प्राण सुद्धा मी तुमच्या जलामध्ये समर्पण करेन. काय म्हटला? माझाही प्राण मी त्या पाण्यामध्ये समर्पण केलं. असं म्हटल्याच्या नंतर महाराज बालयोगी महाराजांनी नर्मदेचं पाणी घेतलं. नर्मदेच्या पाण्यातला फक्त एक थेंब भागवताच्या तोंडामध्ये टाकला. भागवंत पुन्हा मेलेला जिवंत झाला. ही ताकद कशाची आहे? फक्त आणि फक्त नर्मदा मैयाच्या जलाची आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
पहा महाराज, आता परिक्रमेचे दोन प्रकार आहेत. काही फक्त सारखं वेड्यासारखं पळ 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 फक्त झाली पाहिजे, तसं काही नियम नाही महाराज. परिक्रमा करत असताना नियमच असा आहे की पाण्याने वाहत राहावं, साधूंनी फिरत राहावं. कारण नर्मदेचं परिक्रमा करणं शांत करावं, एकदम नियम असा करावं, जिथं जाईन तिथं शिवलिंग तयार करावा, जर स्नान करावं, परत तिथं नामचिंतन करावं, भजन करावं, संगन करावं. नामचिंतन झाल्याच्या नंतर कीर्तन वगैरे सगळं असं भजन वगैरे झालं आपल्या.